Ravindra Vastra Niketan, Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्यात दोन ठिकाणी चोऱ्या, जत पोलिसात फिर्याद दाखल. जत तालुक्यात जत शहर व शेगाव या ठिकाणी दोन चोऱ्या झालेल्या आहेत. कोसारी तलाव व शेगाव तलाव क्रमांक 2 या ठिकाणी विद्युत मोटारी पंप चोरट्यांनी चोरी करून नेले आहेत. ही चोरी शनिवारी रात्री झाली आहे. याबाबत मारुती रावसाहेब शिंदे यांनी जत पोलिसात फिर्याद दिली आहे. तर जत शहरातील दिलीप कल्लाप्पा कोळी, राहणार शिवाजी पेठ, यांची MH 10 CS 3818 या क्रमांकाची मोटरसायकल चोरट्यांनी चोरून नेली आहे. याबाबत सुशांत कोळी यांनी जत पोलिसात फिर्याद दिली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.